बघा, मी छान कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. जितकी बारीक आपल्याला चिरता येईल तितकी बारीक आपण छान कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि बेसनाचे प्रमाण आपण बघू. एक वाटी बेसन घेतलं तर आपण दोन वाटी कोथिंबीर घेण्याची घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण एका गंजामध्ये काढून घेणार आहोत बेसन. बेसनामध्ये आपण मीठ आणि हळद टाकणार आहोत आणि जेवढं आपण बेसन घेतलं आहे तेवढंच शक्यतोवर पाणी वापरायचं आहे. थोडं जास्त लागलं तर आपण वरून टाकू शकतो. पाणी एकदाच टाकायचं नाही, पाणी थोडं थोडं टाकत बेसनामध्ये मिक्स करायचं आहे आणि बेसनाच्या गुठळ्या मोडत मोडत पाणी टाकायचं आहे. बघा, इत इतपत पातळ आपण करायचं आहे. बघा, आता बेसनाला फोडणी देणार आहोत. एका पॅनमध्ये दोन चम्मच तेल टाकायचं आहे. तेल गरम झाले की जिरं, मोहरी आणि आल्या लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आहे आणि थोडेसे तिळं, एक ते दोन चम्मच तिळं आणि थोडासा ओवा टाकायचा आहे, थोडीशी मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची आहे जोपर्यंत कोथिंबीर छान शिजत नाही आणि कोथिंबीर आपली निमपट होत नाही. बघा, आपली कोथिंबीर टाकली तेव्हा किती दिसत होती आणि आता आपली निम्मीच कोथिंबीर झाली आहे. या स्टेजला आता आपण बनवलेलं बॅटर थोडं थोडं मिक्स करत टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं मिक्स करत करत आपण पूर्ण बॅटर मेथी कोथिंबीरमध्ये सोडणार आहोत. बघा, सर्व बॅटर आपण टाकून घेतलेलं आहे आणि छान कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या मोडत मोडत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान गुठळ्या मोडत मोडत सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बघा आपण जे प्रमाण सांगितलं ते परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटी बेसन, एक वाटी पाणी आणि दोन वाट्या कोथिंबीर. पाणी थोडं जास्त लागू शकतं. आपली कोथिंबीर जर खूप कोरडी असेल तर आपण पाणी थोडं वरतून लागू शकतं. बघा, इकडं लगेच आपण एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि पूर्ण कोथिंबीर पालक हे कोथिंबीर मिक्स केलेलं आपण एक ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि सगळं ताटांना छान लावून घेणार आहोत, व्यवस्थित असं पसरून घेणार आहोत. बघा, कशाच्या वाटीच्या सहाय्यानं वगैरे आपण त्याला दाबून घेणार आहोत. वाटीला थोडं तेल लावून असं चौकून असं दाबून घ्यायचं आहे. बघा, काठानं पण राहिलेलं बघा पॅचुल्याच्या सहाय्याने मी पूर्ण छान दाबून घेत आहे. असं छान व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि दहा मिनटासाठी त्याला थंड होऊ देण्यासाठी ठेवायचं आहे. सध्या बॅटर गरम आहे बघा, दहा मिनिट झालेले आहे आणि छान आपल्या हव्या त्या आकाराच्या आपण अशा वड्या पाडून घेणार आहोत बघा. आणि ह्या वड्या आपण अशा खाऊ शकतो, कारण आपण ह्या बॅटर पूर्ण शिजून घेतलेलं आहे. ह्या अशा खायला पण खूप छान लागतात न तळता. बघा, असे छान कापायला खूप इझी जातात, अशा कापून घ्यायच्या आणि बघा दिसायला पण खूप छान दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात. मग अशा प्रकारे ते आपण छान या चौकोनी आकाराच्या काप करून घेतलेला आहे. तुम्ही हवे त्या आकाराचा काप करू शकता. बघा बघा आणि ताटातून इझी बाहेर निघतात बघा, ताटाला चिपकतसुद्धा नाहीत. बघा किती छान बाहेर निघत आहेत बघा. आता हे आपण तळून किंवा अशा पण खाऊ शकतो किंवा डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय पण करू शकतो. आता आपण शॅलो फ्राय करणार आहोत. पॅनमध्ये दोन चम्मच तेल टाकणार आहोत बघा. आणि तेल गरम झालं की लगेच आपण बनवलेल्या वड्या सोडणार आहोत बघा. छान अशा तळून घ्यायच्या आहे बघा. टाकल्या की लगेच पलटवायचं नाही, एका मिनिटासाठी छान एका साईडनं छान तळून घ्यायचे आहे बघा. आता लगेच मी एक मिनिट झालेलं आहे, मी लगेच दुसऱ्या साईडनं परतून घेत आहे बघा, पलटून घेत आहे. बघा किती छान दिसत आहे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता बघा. अशा प्रकारे तुम्ही छान सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत बघा. आणि आपल्या वड्या अशा एक एक करत पूर्ण ताटात काढून घ्यायच्या आहेत बघा. अशा प्रकारच्या आपल्या वड्या छान जमल्या आहेत.